गणपती बाप्पा आगे वाले की साईनाथ महाराज की एलकोट एलकोट जो बोले सोनिया देवी माते की.
तर दादा कुठं चालला?
आम्ही चाललो आता थर रचायला.
खाली एक, दोन, हा सराव आणि हा पाच थराचा प्रयत्न. नमस्कार मंडळी, कशा सर्वोत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो अशा नवीन ब्लॉगमध्ये. महाराष्ट्र, मुंबई मुंबई स्पेशली म्हटलं की मुंबईमध्ये सण उत्सव आलेच आणि सण उत्सवामध्ये दहीहंडी, गणेश उत्सव, नवरात्री उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. पण त्यातलाच हा एक दहीहंडी हा सुरुवातीचा सण म्हणजे श्रावणामध्ये जो सण असतो दहीहंडी, आणि त्या दहीहंडी या सणाला मुंबईतली प्रत्येक पथकं असतात मोठी मोठी जी दहीहंडी लावतात सात थरापासून नऊ थरापासून आपण बघतो. तर आमच्या सांताक्रूजमधील प्रो गोविंदा दोन हजार तेवीसमध्ये ज्यांनी क्वालिफाय केला होता असा द गोविंदा पथक सराव कसा आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शिस्तबद्धता काय असते आणि मराठी माणूस म्हटलं की सर्व म्हणतात की पाय खेचणं, तर इथे पाय धरून एकामेकांना कसा सपोर्ट केला जातो हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा.
हे आवाज कोणाचाच नाही रे आता. रोहन पाय प्रॉपर दे, घेरा क्लोज होते बघ, मजा. चल एवढे पण स्लो नका.
लागल्या मंडळी बघतो आपण तिसरा थर, आज सराव चालू आहे आणि किती शिस्तबद्धता पाळावी लागते. आणि एका बाजूने आपला टॉपर जो आहे तो पण चढायला येतोय. हा बघा, हा खाली एक, दोन, तिसरा आणि हा चार थर वरती गेलेत.
टॅक्सी आतमध्ये ये जरा.
आणि आणि हा टॉपर सात थराची सलामी तुम्ही दिसते बघा. हे सराव सराव सुरू आहे एका बाजूला <clears throat> आणि जी शिस्तबद्धता पाळावी लागते पूर्ण शांततेने. त्यांनी सात थर चढून आता खाली पण तेवढ्या शिस्त पद्धतीने उतरतायत.
आणि जीवडन पथक आहे, हा जो पथक आहे ह्यांनी मागच्या वर्षी प्रो गोविंदा क्वालिफाय केला होता आणि तेवढेच आहे इथे. हे आपले सर्व मित्र आहेत इथे, अंडे आमचा खास आहे. मग हे अशी सला म्हणजे हा सराव जो आपण पूर्ण बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. बोल ना. आणि मंडळी बालगोपाल मित्र मंडळ म्हणजे दोन हजार दहा साली हा आमच्या प म्हणजे हा गजदरबांधमधील हा सर्वात सर्वप्रथम असा गोविंदा होता की ज्याने सर्वप्रथम दोन हजार दहा साली आठ थर मारले होते. आणि आता हा त्यांचा सराव तुम्ही बघताय. मी जसं तुम्हाला म्हटलं की हा गजदरबांध हा ज्या एरिया आहे, हा जो ठिकाण आहे, जवळपास दहापेक्षा लहान मोठ्या दहापेक्षा जास्त गोविंदा पथक आहेत आणि हा सर्वात जुना गोविंदा आहे. आणि ह्यांना आपण आपण हे हा सुद्धा ह्या शूटमध्ये आपण त्यांना आपण कव्हरेज देणार आहोत. तर हे बघ अशा प्रकारे शिस्तबद्ध प्रमाणे एक एक प्रमाणे लाईनीत लागून हे सर्व एकेका जसं मगाशी बघितलं त्यांची वेगळी पद्धत होती. हे बघा हे असं सेम एका प्रकारे एक असे चालले आणि हे उत्कृष्ट असे तीन थर त्यांचे. बघा शिड्यांची पद्धत बघा, अशा प्रकारे शिडी देत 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 वर चालले. दुसरा तिसरा थर झालाय, चौथा थर वर किती गेलाय आणि ही आणि चौथा थर धरून हा पुन्हा गोविंदा खाली उतरवत आहे. कारण हा सराव सरावामध्ये बघा तो चेक केला जातो की कुठे कोण कुठे कमी आले का, आणि व्यवस्थित त्यांना खाली का खाली घेऊन या. तर ही सर्व शिस्तबद्धता पाळावी लागते. कोणतीही दुखापत न होणं हे सुद्धा हा इथे जे कोच असतात त्यांच्या त्यांच्या अंडर असतं की इथं कोणतीही प्रकारची दुखापत झाली नाही पाहिजे. तर हा ह्याचा सराव तुम्हाला दाखवणारच आहोत पुढे पुढे. आणि आपण पुढे अजून बघणार की गोविंदा अजून कुठे कुठे बघायला. गोपाल मित्रमंडळाचा मगाशी बघितलं की एक पाच तर पूर्ण खाली आलेली, हा त्यांचा दुसरा प्रयत्न आपण बघतोय. आणि हे जवळपास एक दोन तीन चार आणि वरती पाचवा थर बसलाय टॉपर आणि सात थरांचा हा त्यांचा प्रयत्न असेल.
ओके, पाचवा उठलाय तर नाही सक्सेस झाला आहे. तर ह्या त्यांचा सराव सराव सुरू आहे आणि सरावामध्ये आता हे असे काही वरचढ येतात, आता हा पुन्हा प्रयत्न त्यांना करावा लागतोय आणि हे फेल झालेले आहेत पुन्हा. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या त्यांना सांभाळून घ्यायला लागतं आणि शिस्तबद्धता ही गरजेची असते, कारण एक चुकी पूर्ण साथीच्या साथी तर खाली येतील आणि त्या दुखापत होण्याची सुद्धा शक्यता असते. तर ही टाळावी म्हणून जास्त रिस्क न घेता लगेच खाली उतरतात. मंडळी, ह्या समोर बघतोय आपण की पुन्हा थर्राचे बा जो अष्टविनायक मंडळ होतं त्यांनी पुन्हा थर्राची सुरुवात केली आहे. म्हणजे मगाशी सुद्धा ते फेल, हे सुद्धा फेल झाले होते. आणि सर्वांमध्ये त्यांचं एक असं असतं की जर त्यांना वाटतं की आता आपण पडणार आहोत किंवा बॅलन्स जातोय तर ते लोक पूर्ण खाली उतरतात, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारची त्यांना दुखापत होऊ नये. आणि हे उत्कृष्ट असे तिसरे थर आपण एका बाजूने दृश्य टिपण्याचा प्रयत्न करू आणि सोबत दुसऱ्या ठिकाणी तरी बघा हंडी त्या बाजूला म्हणजे दुसऱ्या ठिकाणी सराव सुरू आहे. आणि बघा पुन्हा पुन्हा त्यांचा जो आहे एका एका त्यांचा बेस जो आहे तो व्यवस्थित नाही बसला म्हणून पुन्हा ते खाली उतरले. तर जसं तुम्हाला जसं सांगितलं की हा सराव आहे, त्या सरावामध्ये कोट म्हणजे इथे कुठे दुखापत न होणार न होता हा सराव जेवढा सु सुशक्षित पार पडण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि उत्तम थर पाण्या मांडण्याचा त्यांचा प्रयत्न नेहमी असतो. तर पुढे आपण बघूया यांचे सक्सेसफुल थर कधी लागतात ते. हे मंडळी एक दोन तीन, जसं म्हटलं तुम्हाला की प्रत्येक ठिकाणी लहान लहान गोविंदा असतात, लहान मोठे सर्व आमच्याकडे तुम्हाला सर्व मिळणार आहेत. आणि हे आता एक दोन तीन चार आणि पाचवा थर <clears throat> असा तर बघा ती लहानशी मुलगी चढल्यावरती हा सराव सुरू आहे. एक दोन आणि हा पाच थरांचा त्यांचा प्रयत्न आणि अतिशय उत्कृष्टरित्या सक्सेसफुल झालेला दिसतो आपल्याला. आणि तेवढी शिस्तबद्धता होल्ड करून ठेवण्याचा प्रया प्रयत्न सुरू आहे बघा. आणि जशी विसल म्हणजे शिटी वाजली त्याप्रमाणे तेवढ्याच शिस्त पद्धतीने खाली उतरताना. तर हे सराव बघा तुम्हाला, म्हणजे हे सराव जे आहेत ना हे तुम्हाला मी या या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि पहिल्यांदा आपल्याकडे नवीन कंटेंट दहीहंडीचा तो आपण शूट करतोय आणि पुन्हा तोच त्यांचा प्रयत्न की आता तरी सक्सेस होईल का. आणि आपण हे पाहतोय अष्टविनायक मित्रमंडळ ज्यांनी गेल्या वर्षी प्रो गोविंदा क्वालिफाय केला होता. इवन आत्ता त्यांचा प्रयत्न आपण बघतोय किती थर लागतात तिथे आणि सक्सेसफुल होतोय का हे महत्त्वाचं आहे. आणि सोबतच एकमेकांना साव सावरत ते थर रचत आहेत की जेणेकरून कोणतीही दुखापत झाली नाही पाहिजे. आणि अशा प्रकारे तीन थर उत्तम प्रकारे रचलेत.
मोठं चौथा थर, हां, पाच थर. आणि आता तुम्ही बघितलं असाल पाच थर कसे उतरले आता आणि आणि याच्यावर अगर ती प्लेट आली तर आठ थर पूर्ण होत आहेत. आणि हेच त्याचे हा सक्सेसफुली यांचे पाच थर झालेले आहेत. आणि तुम्हाला आता बघितलं की सोबत अजून एक गोविंदा एका बाजूला होतो, तो तिकडे त्या बाजूला तिथे तो एक गोविंदा रचतायत. तर त्या बाजूला जाऊया आपण, तिथले दृश्य आपण देखूया. हे मंडळी शिवसाई गोविंदा पथक, हा जसं हा पण एक गोविंदा पथक आहे आणि ह्यांचा एक ह्यांचा सुद्धा सराव सुरू आहे इथे. आणि इथे तुम्हाला गजरबांध एरियामध्ये तुम्ही जर आला तर सा दहीहंडीचे सराव हे महिनाभरा आधीपासून सुरू असतात. आणि प्रत्येक गल्ली गल्ली दोन दोन गल्ली किंवा दोन ते तीन गल्ली मिळून किंवा चाली मिळून एक एक गोविंदा असतो. आणि त्यांची एकी ही तुम्ही या गोविंदामध्ये बघू शकता. किती झालं तरी कोणाला म्हणजे कोणाला दुखापत न व्हावं हे त्यांचं सर्वात मोठा हेतू असतो. आणि सोबत गोविंदा खेळ जसं एकामेकांना साथ देऊन ते खेळतात हे तुम्ही बघताय. आता समोर बघताय शिवशक शिवसाई गोविंदा पथक. चला बघूया आपण. हा पहिलाच थर त्यांचा रचला आहे, दुसरा थर रचलेला आहे त्यांचा. आता रेडी असेल, एक विसल वाजली त्यानंतर सराला पुन्हा गोविंदा एका बाजूनी सर फटाफट चढतील बघा आता. आणि पुन्हा तीन थर लावून हे पुन्हा उतरत आहेत. तर हा सराव सुरू आहे, जसं मगाशी सांगितलं की तुम्हाला सर्व काही इथे सराव आणि यामध्ये एखादी सफलता तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल. चला
गोपाल कृष्ण महाराज की, गणपती बाप्पा आगे वाले की, साईनाथ महाराज की, एलकोट एलकोट जो बोले सोनिया देवी माते की,
राजा माते की.
तर मंडळी जेवढे सराव होते आपण बघितले. अं, मी ज काय जे दृश्य तुम्हाला टिपता येता आलं, मला वाटतं टिपण्याचा मला प्रयत्न होता, मी तुम्हाला टिपून दाखवलं. अं, कुठे लागले थर तर कुठे नाही लागले. हा सराव सुरू आहे, अजून अं, दोन दिवस बाकी आहेत. तर मेन मुख्य गोविंदाचे जे म्हणजे ज्या दिवशी व्हिडिओ येणार असतात की अं, दहीहंडी कशी लागते, दहीहंडीचा काय सर्व तुम्हाला व्लॉगमध्ये पुढच्या येईलच. तर असेच आपण नवीन व्हिडिओ येतीलच, पण तोपर्यंत तुमची आणि तुमच्या वड- घरच्यांची काळजी नक्की घ्या. आणि असंच भेटेन नवीन व्हिडिओमध्ये. पर्यंत बाय बाय.